आकाशवाणी माधुरी कुलकर्णी आपल्याला बातम्या बातम्या देत आहे जगभरातल्या देशांनी सागरी व्यापार क्षेत्रात भारतात गुंतवणूक करावी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन देशातले एक कोटी सात लाख अठ्ठ्याण्णव हजारांपेक्षा जास्त रुग्ण कोरोनामुक्त देशभरातल्या उपचाराधीन रुग्णांमध्ये सर्वाधिक रुग्ण महाराष्ट्रात आणि पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी आता सविस्तर बातम्या भारताला विस्तीर्ण समुद्रकिनारा लाभला असून सागरी अर्थव्यवस्थेला चालना देण्यासाठी देशात अनेक पावलं उचलली जात आहेत असं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज केलं त्याचबरोबर जगभरातल्या देशांनी या क्षेत्रात भारतात गुंतवणूक करावी असं आवाहनही त्यांनी केलं बंदर नौवहन आणि जलमार्ग मंत्रालयाच्या वतीनं आयोजित मॅरीटाईम इंडिया समिट दोन हजार एकवीसचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून झालं त्यावेळी ते बोलत होते यावेळी मॅरीटाईम इंडिया व्हिजन दोन हजार तीस या ई बुकचं प्रकाशनही त्यांच्या हस्ते झालं ही तीन दिवसीय परिषद डेन्मार्कच्या सहकार्यानं घेण्यात येत आहे आगामी दशकासाठी सागरी क्षेत्रातल्या भारताच्या पथदर्शी कल्पना आणि या, या क्षेत्रात भारताला अग्रस्थानी नेण्याच्या उद्देशानं या परिषदेत चर्चा अपेक्षित आहे जगभरातल्या अनेक देशातील तज्ज्ञ या परिषदेत सहभागी झाले आहेत भारतीय सागरी क्षेत्रातल्या व्यवसायाच्या संभाव्य संधी आणि गुंतवणुकीवर यावेळी विचारविनिमय होईल या परिषदेत नवीन तंत्रज्ञान उत्पादनं आणि सेवांची प्रात्यक्षिकं पाहता येणार आहेत तसंच सागरी क्षेत्रातील नव्या घडामोडींची माहितीही मिळणार आहे हे शिखर परिषद डॉट इन या संकेतस्थळावर येत्या चार मार्चपर्यंत होणार आहे कोरोना लशींचं उत्पादन वाढवण्यासाठी औषध कंपन्यांना सहकार्य करावं असं आवाहन जागतिक व्यापार संघटनेनं आपल्या सदस्य देशांना केलं आहे लसींचं उत्पादन तिप्पट करून ती गरीब देशांपर्यंत पोहोचवणं आवश्यक असल्याचं या संघटनेनं म्हटलं आहे देशात आतापर्यंत एक कोटी अठ्ठेचाळीस लाख चोपन्न हजार छत्तीस नागरिकांचं कोविड लसीकरण झालं असल्याची माहिती केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं दिली आहे गेल्या चोवीस तासात पाच लाख बावन्न हजार सहाशे एकोणचाळीस जणांना लस देण्यात आली दरम्यान काल दिवसभरात देशातले बारा हजार चारशे चौसष्ट रुग्ण कोरोनामुक्त झाले असून बरे होणाऱ्यांची एकंदर संख्या एक कोटी सात लाख अठ्ठ्याण्णव हजार नऊशे एकवीस झाली आहे रुग्ण बरे होण्याचा दर आज सत्त्याण्णव पूर्णांक सात शतांश टक्के झाला आहे गेल्या चोवीस तासात बारा हजार दोनशे शहाऐंशी नव्या रुग्णांची नोंद झाली असून कोविड एकोणीसमुळे काल देशात एक्क्याण्णव जणांचा मृत्यू झाला देशभरात सध्या एक लाख अडुसष्ट हजार तीनशे अठ्ठावन्न रुग्णांवर उपचार सुरू आहेत उपचाराधीन रुग्णांमध्ये सर्वाधिक म्हणजे अठ्ठ्याहत्तर हजार आठशे पंचवीस रुग्ण एकट्या महाराष्ट्रातले आहेत तर अठ्ठेचाळीस हजार एकशे एकोणसाठ उपचाराधीन रुग्ण केरळमधले आहेत नागालँडमध्ये लोंगलेंग जिल्ह्यातील एकोणनव्वद वर्षीय वृद्ध नागरिकाला काल कोविशिल्ड लस आली राज्यात एकंदर एकशे ऐंशी ज्येष्ठ नागरिकांना लस देण्यात आली असून अन्य आजारानं ग्रस्त असलेल्या पंचेचाळीस वर्षांवरील तेरा नागरिकांचंही लसीकरण करण्यात आलं नागालँडमध्ये आतापर्यंत एकंदर पस्तीस हजार सातशे एकोणनव्वद नागरिकांचं लसीकरण झालं असून लसीच्या दुष्परिणामाची एकही एक तक्रार आली नसल्याची माहिती राज्याच्या लसीकरण अधिकारी डॉ ऋतुतर यांनी दिली आंध्र प्रदेशातल्या शाळा मार्च महिन्यापासून बंद राहणार असल्याच्या वृत्ताचा राज्याच शिक्षणमंत्री आदिमुल्लापू सुरद्ध यांनी काल इन्कार केला कोरोना संसर्ग वाढत असल्यानं राज्यातल्या सर्व शैक्षणिक संस्थांना एक मार्च ते चार पर्यंत सुट्टी जाहीर केली असल्याचं बनावट परिपत्रक समाज माध्यमांमधून पसरत असल्यानं सरकारकडून हे स्पष्टीकरण देण्यात आलं आहे टप्प्याटप्प्या शाळा सुरू करणारं प्रदेश हे देशातलं पहिलं राज्य आहे राज्यानं शैक्षणिक वेळापत्रक प्रसिद्ध केलं असून अभ्यासक्रम कमी केला असल्याचं सुरेश यांनी सांगितलं शाळा आणि महाविद्यालयांचं कामकाज सुरळीत सुरू होण्याच्या मार्गावर असताना विविध अफवा पसरवल्या जात असल्यानं त्याबाबत चौकशी करून योग्य कारवाई करण्याचे आदेश दिले गेले असल्याचंही त्यांनी सांगितलं पश्चिम बंगालमध्ये पहिल्या टप्प्यात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीची अधिसूचना आज जारी करण्यात आली राज्यात आठ टप्प्यात निवडणुका होणार असून पहिल्या टप्प्यातल्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज भरण्याची मुदत नऊ मार्चपर्यंत आहे या अर्जाची छाननी दुसऱ्या दिवशी केली जाईल बारा मार्चपर्यंत अर्ज मागे घेता येतील या टप्प्यात पाच जिल्ह्यातल्या तीस मतदारसंघांमध्ये सत्तावीस मार्चला मतदान होईल यामध्ये पुरुलियामधल्या नऊ पूर्व मेदिनीपूरमधल्या सात पश्चिम मेदिनीपूरमधल्या सहा आणि झारग्राम आणि बांकुरामधल्या प्रत्येकी चार जागांचा समावेश आहे हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात या बातम्या आपण न्यूज ऑन एआयआर अॅपवर देखील ऐकू शकता ताज्या अपडेटसाठी आपण आम्हाला फॉलो करू शकता आमचं ट्विटर हँडल ऍट आर न्यूज पुणे फेसबुक पेज ऑल इंडिया रेडिओ न्यूज पुणे आणि मराठी न्यूज पुणे ऑल इंडिया रेडिओ या आमच्या युट्यूब चॅनलवर शेतकऱ्यांचे कृषी पंप आणि वीज ग्राहकांच्या संदर्भात विधिमंडळात चर्चा होऊन निर्णय होईपर्यंत कोणाचीही वीज जोडणी तोडू नये असे निर्देश महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आज विधानसभेत दिले या निर्देशानंतर संबंधित यंत्रणांना वीज तोडणी तात्काळ थांबवण्यास सांगण्यात आलं आहे विधिमंडळ अधिवेशनाच्या दुसऱ्या दिवशी विधानसभेत प्रश्नोत्तराचा तास स्थगित करून नियम नुसार विजेवर चर्चा घेण्याचा आग्रह विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीस यांनी धरला थकबाकी सभात उपस्थित उत्तर देताना उपमुख्यमंत्री म्हणाले की वीज बिलांच्या थकबाकी संदर्भात विधिमंडळात चर्चा करण्याची सरकारची तयारी आहे चर्चा होऊन दोन्ही बाजूंच्या सभासदांचं समाधान होईपर्यंत राज्यातील कृषी पंप आणि ग्राहकांची वीज जोडणी तोडण्यात येणार नाही चीन सरकारच्या छळवणूक हस्तक्षेप आणि हकालपट्टी करण्याच्या धोरणामुळे या देशातल्या परदेशी वार्ताहरांसाठी काम करण्याच्या स्थितीमध्ये गेल्या वर्षातही सुधारणा झाली नाही उलट ती खालावल्याचं परदेशी वार्ताहरांच्या क्लब ऑफ चायना म्हणजेच एफसीसीसी या संघटनेनं आपल्या अहवालात म्हटलं आहे चीनमध्ये काम करण्यास पूरक ठरणाऱ्या वातावरणात सुधारणा झाली नसल्याचं इथं वार्तांकन करणाऱ्या तीस देशांच्या दीडशे ते दोनशे परदेशी पत्रकारांनी म्हटलं आहे सलग तिसऱ्या वर्षी अशी परिस्थिती असल्याचं या अहवालात नमूद केलं आहे परदेशी पत्रकारांची हकालपट्टी करण्यातही चीन आघाडीवर आहे गेल्या वर्षात त्यांनी एकट्या अमेरिकेतल्या अठरा पत्रकारांना मायदेशी पाठवून दिलं होतं पत्रकारांवर आणि त्यांच्या सहकाऱ्यांवर दबाव आणण्यासाठी चीन सरकार सर्व यंत्रणांचा पुरेपूर वापर करत असल्याचं या अहवालात म्हटलं आहे कोरोना काळातील नियमांच्या नावाखाली पत्रकारांच्या हालचालींवर देखरेख ठेवली जात असून अनेक वेळा निर्बंध घातले जात असल्याचा दावाही अहवालात करण्यात आला आहे चीनच्या परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं मात्र या अहवालातले आरोप फेटाळले आहेत राष्ट्रद्रोहाच्या आरोपाखाली अटक केलेल्या हाँगकाँगमधल्या सत्तेचाळीस लोकशाहीवादी नेत्यांना काल न्यायालयात हजर करण्यात आलं यावेळी त्यांचे हजारो समर्थक न्यायालयाच्या आवारात जमा झाले होते मात्र आरोप ठेवलेल्यांपैकी ले एकाला चक्कर आल्यानं सुनावणी तहकूब करण्यात आली कोरोना संसर्गाच्या पार्श्वभूमीवर जमाव करण्यास मनाई असतानाही हजारो आंदोलकांनी या नियमांचा भंग करत आपल्या नेत्यांना समर्थन दिलं गुजरातमधल्या आलंग या जगातल्या सर्वात मोठ्या जहाज तोडणी बंदरात ब्रिटनच्या द मार्कोपोलो आणि मेगालन या दोन जहाजांची तोडणी झाल्याचं जा उघड झालं आहे हे जहाज आणखी काही वर्ष कार्यरत राहतील असं आश्वासन आधी दिलं गेलं होतं ही दोन्ही जहाजं एका लिलावात विकण्यात आली होती त्यानंतर मात्र ती दुप्पट किमतीनं भंगारात विकण्यात आली गेल्या वर्षी ब्रिटनशी संबंधित जवळपास तेरा जहाज तोडणीसाठी भारत पाकिस्तान आणि बांगलादेशच्या किनाऱ्यावर आल्याचं एका तपासात दिसून आलं आहे जुनाट जहाजं धोकादायक कचरा समजली जातात आणि त्यांना ब्रिटनमधून विकसनशील देशांमध्ये पाठवणं बेकायदा आहे जहाजांमध्ये वापरण्यात आलेल्या पोलादाला भारत पाकिस्तान आणि बांगलादेशकडून सर्वाधिक किंमत दिली जात असल्यानं जगातल्या सत्तर टक्के जहाजांची तोडणी याच तीन देशांमध्ये होते। मध्य प्रदेशातल्या खांडवा इथले भाजपचे खासदार नंदकुमार सिंग चौहान यांचं काल रात्री दिल्लीमधल्या मद्ांता रुग्णालयात निधन झालं त्यांची कोरोना चाचणी पॉझिटिव्ह आल्यानं त्यांच्यावर उपचार सुरू होते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नंदकुमार सिंग चौहान यांच्या निधनाबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे मुख्यमंत्री शिवराजसिंह चौहान यांनीही चौहान यांच्या निधनाबद्दल दुःख व्यक्त आहे पुन्हा ठळक बातम्या जगभरातल्या देशांनी सागरी व्यापार क्षेत्रात भारतात गुंतवणूक करावी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन देशातले देशा दे एक कोटी सात लाख अठ्ठ्याण्णव हजारांपेक्षा जास्त रुग्ण कोरोनामुक्त देशभरातल्या उपचाराधीन रुग्णांमध्ये सर्वाधिक रुग्ण महाराष्ट्रात आणि पश्चिम बंगाल विधानसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यासाठीची अधिसूचना जारी याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं कोरोनावरील लसीकरणाचा दुसरा टप्पा दोन श्रेणीतील नागरिकांसाठी सुरू झाला आहे त्याचा अवश्य लाभ घ्या संस्कार रोखण्यासाठी मास्क वापरा स्वच्छता पाळा अंतर राखा आणि विश्वासार्ह बातम्यांसाठी ऐकत रहा, आकाशवाणी नमस्कार